नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाचे खारीक खोबऱ्याचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने आणि पौष्टिक असे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी साहित्य पाहून घेऊ. इथे मी एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खारीक पावडर मी इथे एक वाटी अशी बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेली आहे, अशी बारीक करून घेतलेली आहे पहा खारकीची पूड. आणि एक वाटी भाजलेले शेंगदाणे सालं काढून घेतलेले आहेत. मंद आचेवर शेंगदाणे भाजले की पटकन आपले साल निघले जातं, शेंगदाणे खरपूस भाजले जातात. आणि 2 चमचे आपल्याला इथं साजूक तूप लागणार आहे. काजू बदामाचे काप आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार आपण स्वादासाठी इथे विलायची पावडर घेतलेली आहे आणि किसून घेतलेला गूळ मी इथे 1.25 वाटी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा, आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे लोखंडी. तुम्ही कढई जरी दुसरी ॲल्युमिनियमची ठेवली ना तरी पण चालेल. पॅन आपल्याला छान प्रकारे गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्याच्यानंतर गॅस मिडियम ठेवून त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. जो आपण खोबऱ्याचा किस केला आहे ना तो म्हणजे त्यामधलं सगळं जे मॉइश्चर आहे ना ते निघून जातं आणि आपलं खोबरं पण आहे ना असं खरपूस भाजलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे खोबरं आहे ना असं जर आपण लाडूमध्ये वापरलं ना तर लाडू जर जास्त दिवस राहिले तर त्याला असा खवट वास येतो. खोबरं भाजल्यामुळे ना त्या लाडूला खवट वास येत नाही, म्हणून आवर्जून तुम्ही खोबरं भाजूनच वापरा, म्हणजे आपले लाडू जर जास्त दिवस टिकले ना तर अजिबात खराब होणार नाहीत. आणि सुक्या खोबऱ्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. फायबरमुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. तसेच खोबऱ्यामध्ये प्रथिने असतात जी शरीराच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी सुद्धा आवश्यक असतात. त्यामुळे खोबरं हे शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि हे खारीक खोबऱ्याचे लाडू खाल्ले ना की आपल्याला एनर्जी येते. आता सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि घरामध्ये एक का होईना व्यक्तीला 9 दिवसाचा उपवास असतो. मग असे बाकीचे उपवासाचे पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर आपण मधल्या वेळेत भुकेसाठी हा लाडू जर एक खाल्ला ना तर आपली एनर्जी पण टिकून राहते आणि अशक्तपणा येत नाही. आता हे खोबरं आपल्याला असंच मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं खोबरं आहे ना असं मस्त असं एकसारखं हलवून घेतलेलं आहे मी आणि भाजून पण झालेलं आहे. आता आपण हे खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊ.
आता त्याच पॅनमध्ये आपल्याला आता खोबरं काढून घेतल्यानंतर मी परत पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा इतकं तूप टाकायचं आहे. पहा, तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक केलेली खारीक पावडर आहे ना ती घालून घ्यायची आहे. आणि ती पावडर आपल्याला तुपामध्ये चांगली अशी मस्त मंद आचेवरती 2 मिनटं अशी भाजून घ्यायची आहे. खारकीमध्ये ना लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि तांबे यांसारखे सर्व आवश्यक खनिजे असतात. त्यामुळे खारीक आपल्या शरीरासाठी तितकीच गुणकारी आहे. शिवाय हाडांच्या पोषक तत्वासाठी सुद्धा तितकीच गुणकारी आहे. पाठीचा कणा, सांधे यांसारखी जर झीज झाली असेल ना तर आपण खारकीचे सेवन केले तर त्या आजारांपासून आपल्याला मुक्तता मिळते. तर तुम्हाला किती लाडू बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही खारीक खोबरं घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये लाडू बनवायचे असतील ना तर तुम्ही याचं प्रमाण वाढवा. आणि या नवरात्रीमध्ये एकदा असे पौष्टिक लाडू नक्की करून खा, खूप भारी लागतात आणि बनवायला अतिशय सोपे आहेत. आता ही खारीक मी 1-2 मिनटं अशीच मिडियम गॅसवरती भाजून घेणार आहे. हे पहा, 2 मिनटं आपले झालेले आहेत. मिडियम गॅसवरती मी ही खारीक भाजून घेतलेली आहे. खारकीमध्ये ना अंगचाच ओलावा असतो ना थोडासा, त्यामुळे त्याचं मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला ही 2 मिनटं मिडियम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. आता आपली खारीक इथं भाजून झालेली आहे पहा. आता आपण ही खारीक पावडरसुद्धा त्या ज्या ताटामध्ये आपण खोबऱ्याचं किस काढलं होतं ना त्यामध्येच काढून घेतलेली आहे. हे पहा, मी आता खारीक ह्यामध्ये काढून घेतलेली आहे ताटामध्ये. आता आपल्याला परत गॅसवरती मी दुसरी कढई ठेवलेली आहे, तुम्ही तीच जरी वापरली ना तरी पण चालेल. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ना, काजू बदामाचे काप, ते घालून घेणार आहोत. आणि हे काप आपल्याला छान कुरकुरीत असे क्रिस्पी होईपर्यंत यामध्ये तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा हे काप जरी नाही घातले ना तरीसुद्धा आपले लाडू खूप भारी बनतात. आता हे आपण असेच भाजून घेऊ. हे पहा, आपले काजू बदामाचे काप आहेत ना छान असे लाल रंगावरती यामध्ये परतून झालेले आहेत. आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊ.
हे पहा, मी काजू बदामाचे काप काढून घेतलेत एका वाटीमध्ये. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे एक, आणि जे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे मी मिक्सरला हे शेंगदाणे ना बारीक करून घेतलेले आहेत. ते शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपल्याला या खारीक पावडर आणि खोबऱ्याच्या कुटामध्ये घालून घ्यायचं आहे. मी सगळं काढून घेतलेलं आहे पहा मिक्सरच्या भांड्यामधले. आता आपल्याला गॅसवरती कढईमध्ये जे तूप शिल्लक राहिले ना त्यामध्ये आता तूप चांगलं आपलं गरम झालं आहे, त्या तुपामध्येच आपल्याला एक वाटी घेतलेला गूळ आहे ना तो घालून घ्यायचा आहे. आणि या गुळाचा आपल्याला पाक नाही बनवायचा, फक्त आपल्याला गूळ वितळेपर्यंत गूळ या तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. हे पहा, गूळ आपला छान प्रकारे असा वितळायला लागलेला आहे. आता आपण या लाडूमध्ये खारीक पावडर घातलेली आहे ना एक वाटी, त्यामुळे आपण गुळाचं प्रमाण एक वाटीच घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा 1 ते 2 चमचे गूळ जास्त घेऊ शकता. आता हा गूळ आपल्याला फक्त या पाकामध्ये वितळून घ्यायचा आहे, जास्त पाक वगैरे करून घ्यायची गरज नाही. आता गूळ आपला छान वितळतोय तोपर्यंत आता जे आपण शेंगदाण्याचा कूट आणि खारीक पावडर, खोबऱ्याचा किस, तुम्हाला जर खोबऱ्याचा किस मिक्सरला फिरवायचा असेल तर तुम्ही फिरून घेऊ शकता, पण मी असाच घातलेला आहे कारण मी बारीक खिसणीने खिसलाय ना त्यामुळे तो बारीक पडलेला आहे. तुमचा जर खोबऱ्याचा किस मोठा असेल तर तुम्ही असं हाताने चुरवून जरी टाकला ना भाजल्यानंतर तरी बारीक होतो. आता हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण गुळाचा पाक पण पाहूया. अजून 1 मिनिटभर आपल्याला यामध्ये असाच होऊ द्यायचा आहे. गूळ चिरून जर घेतला ना तर पटकन पाक बनल्या जाते, वितळल्या जातो. जर आपण असेच खडे फोडून घेतले तर मग गुळा पटकन असा तुपामध्ये विरघळला जात नाही. हे पाहू शकता आपला गूळ आहे ना पूर्णपणे या तुपामध्ये विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि या मिश्रणामध्ये हा गुळाचा पाक घालून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला ओतून घ्यायचा आहे. तर या कढईमधला मी सगळा पाक या त्या गुळ आहे ना वितळलेला तो सगळा या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहे. पाहू शकता मी सर्व वितळलेला गूळ आहे ना या मिश्रणामध्ये ओतून घेतलेला आहे. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला हा गूळ जो वितळलेला आहे ना तो या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ गरम राहतो त्यामुळे चमच्यानेच मिक्स करा आणि हाताला सोसायला लागलं की मग नंतर त्यामध्ये हात घालून मिश्रण एकजीव करून घ्या. आता आपण हे पाहू शकता, हाताला भाजत नाही आहे हे मिश्रण. आता आपण हे असंच हाताने असंच चांगलं चोळून घेऊ, म्हणजे गूळ आहे ना सगळ्या या मिश्रणाला लागल्या जातो. हे पहा, मी असं सर्व गूळ या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ना ते घालून घेणार आहे. वाटीला थोडंसं तूप राहिलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मिश्रण टाकून असं पुसून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं काही वाया जात नाही. आणि थोडीशी वेलची पावडर मी घेतलेली आहे स्वादासाठी. या वेलचीमुळे आपल्या लाडूला आहे ना खमंगपणा येतो. आणि हे काजू बदामाची काप आणि वेलची पूड जी आहे ती या मिश्रणामध्ये परत एकदा मिक्स करून घ्यायची. आणि थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे मिश्रण लाडू बांधून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे, म्हणजे आपले लाडू आहेत ना पटकन असे बांधले जातात. आपण शेंगदाण्याचे किंवा रव्याचे डाळीचे जसे लाडू बांधतो ना अगदी त्या पद्धतीने असे दाबून दाबून बांधायचे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व लाडू आता बांधून घेणार आहे. तुम्हाला जर बांधायला नाही जमले तर तुम्ही 1-2 चमचे तुपाचे तूप गरम करून यामध्ये घालू शकता, पण काही गरज पडत नाही. आपण फक्त इथं 1-2 चमचे तूप वापरलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी आता सर्व लाडू हे बांधून घेणार आहे.